आजादी का अमृत महोत्सव.
आजादी का सफर आकाशवाणी समाचार के साथ एक राष्ट्र का उदय.
भारताचा स्वातंत्र्यलढा आधुनिक जगातल्या महान लढ्यांपैकी एक आहे. आकाशवाणी रोज आपल्यासाठी घेऊन येत आहे या लढ्याची एक झलक.
இந்தியன் என்று சொல்வோம், அந்த சொல்லில் பெருமிதம் கொள்வோம். தீங்கற்ற தேசம் படைக்க நம் கைகளை இணைத்து.
आजच्या भागात आपण स्वातंत्र्यसैनिक सुंदर शास्त्री सत्यमूर्ती यांचं स्मरण करत आहोत. 28 मार्च 1943ला त्यांचं निधन झालं होतं. मद्रास प्रेसिडेन्सीचे प्रमुख कार्यकर्ते सत्यमूर्ती हे मद्रास राज्याचे मुख्यमंत्री आणि भारतरत्न के. कामराज यांचे गुरु होते. सत्यमूर्ती यांचा जन्म 19 ऑगस्ट 1887ला तामिळनाडूमधल्या पुदुकोट्टई इथं झाला होता. व्यवसायानं वकील असलेले सत्यमूर्ती हे लहानपणापासूनच राष्ट्रीय चळवळींशी प्रभावित होऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले. 1919मध्ये ब्रिटनमधील रॉलेट कायदा आणि मॉन्टेगो चेम्सफोर्ड सुधारणांना विरोध करण्यासाठी काँग्रेसनं त्यांना प्रतिनिधी म्हणून निवडलं होतं. CR. Das आणि मोतीलाल नेहरू यांच्यासारख्या ज्येष्ठ काँग्रेस नेत्यांसह सत्यमूर्ती स्वराज पक्षात सामील झाले. 1930मध्ये मद्रास इथल्या मंदिरावर तिरंगा फडकवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्यांना अटक करण्यात आली होती. 1937मध्ये मद्रास विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या विजयात सत्यमूर्ती यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. 1939मध्ये त्यांना मद्रासचे महापौर बनवण्यात आलं. नगराध्यक्ष असताना त्यांनी शहरातील पाणीटंचाईवर मात करण्यासाठी बुंदी जलाशय बांधला. विविध सामाजिक सेवा संस्थांच्या स्वयंसेवकांच्या मदतीनं शहराच्या सुशोभीकरणाची योजना बनवणारे ते पहिले व्यक्ती होते. 1942मध्ये भारत छोडो आंदोलन सुरू झाल्यानंतर त्यांना अटक करून नागपूर तुरुंगात पाठवण्यात आलं. तुरुंगातील कठोर जीवनामुळे त्यांच्या प्रकृतीवर परिणाम झाला आणि 28 मार्च 1943ला त्यांचं निधन झालं. सत्यमूर्ती हे जननेते होते, ज्यांनी नेहमीच केवळ जनतेच्या कल्याणासाठी काम केलं. अशा या महान नेत्याला विनम्र अभिवादन. स्वातंत्र्यसैनिक अब्दुल बारी यांचं देखील आज आपण स्मरण करत आहोत. त्यांचा जन्म 1892ला बिहारच्या जेहनाबाद जिल्ह्यात झाला होता. राजेंद्र प्रसाद आणि AN. Sinha यांच्यासारख्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नेतृत्वाखाली त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला आणि असहकार चळवळ आणि त्यानंतर वसाहती सरकारच्या विरोधातील आंदोलनांमध्ये ते सक्रिय झाले.
1937मध्ये अब्दुल बारी यांना प्रांतातल्या पहिल्या काँग्रेस सरकारच्या कार्यकाळात बिहार विधानसभेचे उपसभापती बनवण्यात आलं. कामगारांच्या समस्या समजून घेण्यासाठी आणि त्यांच्या कामाच्या परिस्थितीत सुधारणा सुचवण्यासाठी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या बिहार कामगार चौकशी समितीचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी प्रदेशातील कामगार चळवळींमध्ये सामील होऊन कामगारांना त्यांचं शोषण करणाऱ्यांविरुद्ध संघटित करण्यास सुरुवात केली. भारत छोडो आंदोलनादरम्यान अब्दुल बारी यांनी राजकारणात प्रवेश केला. त्यांना अटक करून हजारीबाग तुरुंगात पाठवण्यात आलं. तेथून सुटका झाल्यानंतर त्यांनी पुन्हा कामगार संघर्ष उपक्रम सुरू केला. बिहार स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या प्रमुख भूमिकेमुळे, त्यांची संघटनात्मक क्षमता आणि राजकीय दृढता यामुळे त्यांना 1946मध्ये बिहार प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बनवण्यात आलं. ते आयुष्यभर याच पदावर राहिले. 1947मध्ये जेव्हा बिहारमध्ये जातीय दंगली उसळल्या तेव्हा त्या थांबवण्यात त्यांनी मोठी भूमिका बजावली. 28 मार्च 1947ला पाटणा इथं गांधीजींना भेटायला येत असताना पाटणा फतुहा रस्त्यावर अज्ञात चोरट्यांनी त्यांची निर्घृण हत्या केली. गांधीजींनी त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं आणि अब्दुल बारी यांच्या देशासाठी केलेल्या निस्वार्थ सेवेबद्दल त्यांना श्रद्धांजली वाहिली. अशा या महान देशभक्ताला शतशः नमन. स्वातंत्र्यसैनिक चौधरी बन्सीलाल यांचं देखील आज आपण स्मरण करत आहोत. 28 मार्च 2006ला त्यांचं निधन झालं होतं. बन्सीलाल यांचा जन्म 26 ऑगस्ट 1927ला हरियाणामधल्या भिवानी जिल्ह्यात झाला होता. स्वातंत्र्य चळवळीदरम्यान 1943-1944 या काळात ते लोहारू राज्यातील प्रजामंडळाचे सचिव होते. स्वातंत्र्यानंतर बन्सीलाल राजकारणात आले आणि 3 वेळा हरियाणाचे मुख्यमंत्री झाले. ते आधुनिक हरियाणाचे शिल्पकार मानले जातात. ताऊदेवी लाल आणि भजनलाल यांच्यासह हरियाणातल्या प्रसिद्ध लाल त्रिकुटामध्ये चौधरी बन्सीलाल यांचा सहभाग होता. अशा या महान व्यक्तिमत्वाला विनम्र अभिवादन. गाथा स्वातंत्र्य सेनानींची या कार्यक्रमात आज इतकंच. स्वातंत्र्यासाठी लढा दिलेल्या अशाच आणखी काही सेनानींविषयी जाणून घेऊया पुढच्या भागात.